नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा प्रकारचे माझ्याकडे काठाचे कपडे शिल्लक आहेत. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्यापासून तुम्ही आपल्या आजची आयडिया बनवू शकता. खणाचं फॅब्रिक असेल, प्लेन कपडा असेल तोही वापरला तरी पण चालेल, पण माझ्याकडे हे काठाचा कपडा आहे म्हटलं चला याचाच रियूज करूया. वेगवेगळ्या कलरचे काठे असतील तर तुमच्याकडे तेही चालणार आहेत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर त्यासाठी बघा मी इथे एक पुठ्ठा घेतलेला आहे. तर याची रुंदी आहे 5 इंच आणि लांबी आहे 8 इंच. तर तुम्हाला मोजून पण दाखवते. बघा रुंदी आहे 5 इंच आणि लांबी आहे 8 इंच. आता बघा जिकडनं आपली लांबी आहे तिकडनं आपल्याला वरतून 5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. याकडेने 5 इंचावरती केलं, सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडने पण 5 इंचावरती मार्क केला आणि रुंदीच्या साईडने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. 5चा सेंटर आहे तो 2.5. तर बघा हे तीनही पॉईंट आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचे आहेत आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला कळण्यासाठी पुन्हा इथे मी मापं लिहून दाखवलेले आहेत. इथून 5 इंच आणि हे सेंटर 2.5 इंचावरती. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊया आणि हा पंचकोनाचा आकार आहे तो आपला तयार झालेला आहे. आता हाच पद्धतीने आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तुम्हाला जर कॅनव्हास पेपर नसेल वापरायचा तर तुम्ही कापडी शॉपिंग बॅग वापरली तरी पण चालेल. थोडंसं कडकपणा येण्यासाठी आपण इथे कॅनव्हास पेपरचा वापर करत आहोत. आता बघा पुठ्ठ्याचा जसा आपण पंचकोनी आकार ड्रॉ करून कट केला सेम त्याच पद्धतीने कॅनव्हास पेपर पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला इथे एक करून दाखवलं आणि अशाच पद्धतीने आपल्याला 5 पंचकोनाचे आकार आहेत ते कट करून घ्यायचे आहे कॅनव्हास पेपरचे. तर चला अशाच पद्धतीने मी राहिलेले 4 पण कटिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे पंचकोनी आकाराचे 5 कॅनव्हास पेपरचे पानं आहेत ना ते कट करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. जर तुम्ही कॅनव्हास पेपर वापरणार नसाल तर तुम्ही अशी कापडी शॉपिंग बॅग वापरणार असाल तर तिचे पण सेम याच पद्धतीने हे जे पंचकोनी आकार आहे ते कट करून घ्यायचे आहे. आणि बघा काठाच्या आतील साईडने आपल्याला ते अशा पद्धतीने चारही साईडने स्टिच करून घ्यायचे. तुम्ही याच्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता किंवा डायरेक्टली स्टिच करून घेतलं तरी पण चालेल. तर चला मी याच्यावरती स्टिच पण करून घेते कारण की इस्त्रीला आमच्याकडे लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे सर्व काठांना हे जे पानं आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता एक्स्ट्राचा जो काय फॅब्रिक असेल तो आपण कट पण करून घेऊया. तर इथे मी तुम्हाला एका पानाचं कटिंग करून दाखवते आणि राहिलेले सर्व पानांचं एक्स्ट्राचं फॅब्रिक मी अशाच पद्धतीने कट करून घेते. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक होतं ते आपण कट करून घेतलेले आहे आणि पाचही पंचकोनी आकार आपले रेडी झाले आहेत. आता यानंतर इथे अस्तरसाठी तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि त्यावरती बघा हिची जी राईट साईड आहे ती अस्तरच्या साईडने ठेवून घ्यायची आहे आपल्याला आणि ह्या बाजूने स्टिच करायचं आणि एवढा पार्ट ओपन ठेवायचा आहे पलटी मारण्यासाठी. बघा 1 2 3 4, 4 बाजूने स्टिच करायचा आणि इकडनं जो पार्ट आहे तो ओपन ठेवायचा आहे. तर बघा हिची जी राईट साईड आहे ती अस्तरच्या साईडने ठेवून घेत आहे आणि स्टिच करून घेऊ. तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो तुम्हाला मी, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण की बऱ्याच ताई माझे व्हिडिओ बघून शिवतात, कारण की तसे कमेंट पण येतात तुमच्या, त्यावरून कळतं मला.
तर बघा बरोबर कडेकडेने मी अर्धा इंचाची मार्जिन सोडून हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि यानंतर एक्स्ट्राचा जेवढं अस्तरचा कपडा आहे तो आपण कट पण करून घेऊया. आणि बघा एवढा पार्ट ओपन ठेवलेला आहे. आता अस्तरचा एक्स्ट्राचा कपडा कट केल्याच्या नंतर जिथे जिथे कॉर्नर आहेत ना तिथे आपल्याला एक एक कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पलटी मारल्याच्या नंतर असा शेप प्रॉपर राहील. आणि जिथून ओपन भाग ठेवलेला आहे तिथून आपल्याला हा जो आकार आहे तो पंचकोनी पलटी मारून घ्यायचा आहे. व्यवस्थित याचे टोक बाहेर काढून घ्यायचे, पेनाच्या मदतीने काढू शकता, कारण की आपलं जे सुरुवातीचं जे टोक आहे ना ते एकदम परफेक्ट बाहेर निघलं ना तर शेप चांगला दिसतो त्यासाठी. आणि यावरती पुन्हा आता आपण दाबटीप पण देऊन घेऊया. तर या गुढीपाडव्याला तुम्ही अशा पद्धतीचं पारंपरिक कापडाचं तोरण किंवा क्लॉथ तोरण बनवू शकता आणि हे कुठेच भेटणार नाही, कारण की आपण स्वतःच्या हाताने ते बनवलेलं आहे. तर अशाच पद्धतीने राहिलेले पण मी तयार करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेल्या पंचकोनी आकाराला पण मी सेम याच पद्धतीने पलटी मारून हे जे अस्तर आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे आणि यावरती पुन्हा दापटी पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कडेकडेने लेस लावून घ्यायची. तर तुमच्याकडे अशा प्रकारची गोल्डन कलरची लेस असेल किंवा अशी ही पाव इंची आहे म्हणजे एकदम बारीक कोणत्याही प्रकारची लेस असेल तर ती तुम्ही इथे घेऊ शकता, किंवा अशी फ्रिलवाली जरी असली ना ही पण वापरली तरी पण चालेल. तर माझ्याकडे या तीनही प्रकारचे लेस आहे, तुम्ही कोणतीही वापरू शकता. मी ही वापरत आहे, म्हणजे हिने छान असा लुक येईल आपल्या ह्या पानांना. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही बरोबर बॉर्डरला आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. तर चला लगेचच स्टिच पण करून घेत आहे. तर बघा ही जी लेस आहे ना फ्रिलवाली ही खूप महाग असते, कारण की होलसेलमध्ये ती मला 80ला पडलेली आहे, पण तशी जर घेतली आपण ती तर 110, 120, 150पर्यंत पण जाते, कारण की ही लेस महाग असते फ्रिलवाली. त्याच्यापेक्षा ती दुसरी जर घेतली ना तुम्ही साधी अर्धा इंचावाली तर ती तुम्हाला 80-90 रुपयाला तरी मिळून जाईल. आणि ही जाड आहे त्याच्यामुळे इथं आपल्याला या लेसला पुन्हा डबल टिप पण देऊन घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने राहिलेले जे 4 पीस आहे ना त्याला पण मी सेम याच पद्धतीने लेस आहे ती स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला स्टिच झाल्याच्या नंतर. ठीक आहे, अशा प्रकारे मैत्रिणींनो मी राहिलेल्या सर्व पानांना ही जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे बॉर्डरला. आणि बघा लेस लावल्यानंतर किती सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या पंचकोनाला, साध्या पंचकोनाला. आणि बघा आतील साईडने पण आपण अस्तर लावलेलं आहे. आता यानंतर त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे बॉर्डरसाठी गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर एखादा काठाचा कपडा असेल तर तुम्ही तो पण घेतला तरी पण चालेल, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता. याची लांबी मी घेतलेली आहे 32 इंच. आता तुम्ही दरवाजाची रुंदी जेवढी आहे त्यानुसार तुम्ही हे मापामध्ये चेंजेस करू शकता, वाढव असेल तर वाढव पण घेऊ शकता. आणि याची रुंदी घेतलेली आहे मी 4 इंच. ठीक आहे, आणि ह्याला आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे, तर अस्तर पण मी बरोबर ह्याच मापाचं कटिंग करून घेतलेलं आहे. बघा आता अस्तर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. अस्तरची राईट साईड आणि सॉरी कापडाची राईट साईड आणि अस्तर ह्या साईडने ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्ही कडेकडे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि ती पलटी मारून घ्यायचं आहे. तर तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे तोरणचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. श्री स्वामी समर्थांचं एक तोरण दाखवलेलं आहे, पाना फुलांचं तोरण आहे, हिरव्या पानांचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती पण ते फोटो लावत आहे आणि यांची लिंक पण मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, तुम्ही ते पण नक्की बघा. तर दोन्हीकडे स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला सिम्पली ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायची. खूप मोठा स्पेस असल्यामुळे ती इझिली पलटल्या जाते. तुम्ही अशी थोडी थोडी पलटी मारून घ्यायची, नंतर पट्टीच्या मदतीने पूर्णपणे ती बाहेर काढून घ्यायची. खूप इझिली ती पलटल्या जाते. आता यावरती इस्त्री फिरून घ्यायची, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगमध्ये दिसेल ती. तर बघा अशा पद्धतीने मी ही जी पूर्ण पट्टी आहे ती बाहेर काढून घेतलेली आहे. आता तुम्ही दाबटीप देऊन घ्या किंवा इस्त्री फिरून घ्या. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी या कापडावरती इस्त्री फिरून घेतलेली आहे, म्हणजे प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपलं हे कपडा आहे तो दिसत आहे. आता अस्तरचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेत आहे कडेला. आणि बघा दोन्ही साईडने आता आपल्याला ही जी कड आहे ती थोडीशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि स्टिच करून घ्यायचं आहे. आता माझी इथं 32 इंच लांबी घेतली होती, तर अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडने असे फोल्डिंगमध्ये जाणार आहे, म्हणजे लांबी राहील आपली याची 31 इंच. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी थोडंसं फोल्ड करून या कडेकडेने स्टिच करून घेतलेली आहे. आता याची लांबी किती आहे ते पण सांगते. तर बघा 30 इंच आता याची लांबी राहिलेली आहे आणि मला एवढीच हवी होती. तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घ्या, म्हणजे कडेने फोल्ड करायचं हिशोबाने. ठीक आहे. आता यानंतर आपण हे जे तयार केलेले पानं आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. तर बघा कडेने साधारणतः एक बोट सोडून द्यायचं आपल्याला, एवढं अंतर सोडायचं. आणि त्यानंतर आपण हे जे तयार केलेले पानं आहे अर्धा इंच वरती राहील ह्या स्ट्रीपवरती अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचे आणि दोन्हीच्या मध्ये ॲडजस्ट करायचं आपलं अंतर किती ठेवायला पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही ठेवू शकता, म्हणजे समप्रमाणात अंतर सुटेल ह्या दोन पानांमध्ये, असं पण बघून घ्यायचं. आणि इकडच्या कडेने पण एक बोट आपलं राहील. अशाच पद्धतीने आपल्याला हे जे पानं आहे ते ठेवून घ्यायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचे. तर इथे मी अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, कारण की मशीनवर उचलताना पुन्हा हे माप चेंज होईल, त्यामुळे अगोदरच टाचणी लावून घ्या खालीच आणि नंतर मशीनवरती स्टिच करा. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल आणि दोन्हीच्या मध्ये जसं ॲडजस्ट होईल तसं तुम्ही इथे अंतर सोडून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या लांबीनुसार ह्या पट्टीच्या आणि ह्या पानांच्या. आणि आता बघा टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला पण अगदी सोपं झालेलं आहे. तर चला स्टिच करूया यावरती आहे असंच.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे सर्व पंचकोनाचे आकार आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा अशा पद्धतीचीच लेस लावून घ्यायची आहे. तर त्यानंतर मैत्रिणींनो, मी बघा इथे फ्रिलवालीच लेस घेतलेली आहे, कारण की हीच आपली इथे सूट होणार आहे. आपण दुसरी लावली तर ती छान नाही दिसत. बघा, म्हणजे आपली शिलाई पण कव्हर होईल आणि वरून पण खूप सुंदर असं फिनिशिंग येईल. तुम्ही याच्याऐवजी या अशा पद्धतीची छोटी पण लेस ट्राय करू शकता, पण मग मी सगळीकडे ही लेस लावली, त्याच्यामुळं इथे मला ही जी लेस लावली ना तर ही एकदम म्हणजे आकर्षक नाही दिसत बघा. आणि त्याच तुलनेत ही जर लावली तर जास्त आकर्षक आणि उठून दिसतंय, त्यामुळे मी हीच लेस लावणार आहे. तर तुम्ही पण नक्कीच तुमच्या घराच्या दरवाजाची शोभा वाढवण्यासाठी नक्कीच स्वतःच्या हाताने अशा पद्धतीचं तोरण शिवू शकता. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही कुठलीही वस्तू बनवा स्वतःच्या घर सजवण्यासाठी म्हणा किंवा उपयोगात येण्यासाठी, तर ते तुम्हाला खूप आवडतं. आणि इतर नातेवाईक कुणी घरी आलं ना ते विचारतं पण का हे तू बनवलं का, ते पण छान वाटतं सांगायला. आणि आपला एक वेळ आहे ना तो एक कारणी पण लागतो आणि एक बनवल्याचा गोष्ट म्हणजे नवीन काहीतरी शिकल्याचा आनंद पण वेगळाच असतो. आणि ह्या प्रत्येक गोष्टी आपण विकत तर घेऊ शकत असतो, पण कसं असतं ना, जेव्हा आपण स्वतःच्या हाताने बनवतो ना त्या गोष्टींचं खरंच मोल नाही होऊ शकत आणि तो आनंद हा खूप खूप वेगळा असतो. तर बघा, फायनली अशा पद्धतीने आपण ही जी लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. बघा लुक किती सुंदर असा दिसत आहे आपल्या या तोरणचा. त्यानंतर मैत्रिणींनो, बॉर्डरला इथे पण आपल्याला लेस स्टिच करायची, पण मी ही ठेवून बघितली तर ही एवढी आकर्षक नाही वाटत बघा, कारण की दोन्ही लेस सारखेच होत आहेत. त्यामुळे मला तरी वाटतं ही अर्धा इंची लेस लावावी म्हणजे जास्त छान दिसेल. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा, पण मी हीच लेस लावणार आहे, कारण की ह्या लेसमुळे खूप असं म्हणजे वेगळं दिसतंय, जाड दिसतंय, कारण की सगळीकडेच आपण तीच लेस लावलेली आहे. तर मला तरी वाटतंय आपण ही लेस लावावी म्हणजे बॉर्डरला छान दिसेल. तर चला मग मी हीच अर्धा इंची लेस आहे ती वरच्या साईडने स्टिच करून घेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला शिवणकामाची आवड असेल, DIY useful video बनवायला आवडत असतील, बघायला आवडत असतील, जरी तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तरी तुम्हाला बघून आनंद भेटत असतो. आता बऱ्याचशा ताईंकडे शिलाई मशीन नाही आणि त्या कमेंटमध्ये सांगतात, फक्त आवड म्हणून बघतात, तर मला खूप भारी वाटतं. तर तुम्हाला असेच टाकाऊपासून टिकाऊ युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या ताईंनी सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे त्यांचे खूप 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 मनापासून आभार मानते मी. आणि आपला नवीन व्हिडिओ दुपारी 1 वाजता येतच असतो, तर बघायला विसरू नका. तर बघा, बॉर्डरला पण मी अशा पद्धतीने ही जी लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर मैत्रिणी, बरोबर सेंटरला मध्यभागी मी अशा पद्धतीने अगोदर एक ना स्वस्तिक काढून घेत आहे खडूने, आणि यावरतीच आपल्याला लेस पण अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. आणि ही पाव इंची लेस आहे मैत्रिणींनो, कारण की जाड लेस इथं जमणार नाही, तर अगदी बारीक जी लेस आहे ना तिच्यापासून आपण हे जे स्वस्तिक आहे ना ते स्टिच करून घेणार आहोत. सुरुवातीचा पार्ट थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला ही जी लेस आहे ती स्टिच करून घ्यायची आहे.
तर बघा थोडंसं तुम्हाला हे किचकट वाटू शकतं लावायला, कारण की बारीक जिथे जिथे कॉर्नर येतोय ना स्वस्तिकचा तिथे आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि कुठल्याही टेस्टरच्या टोकदार वस्तूच्या मदतीने ते फोल्ड करून घ्यायचं, कारण की हाताने फोल्ड नाही करता येत, मग ते बोटाखाली ते लागू शकतं त्यामुळे. आणि लास्टला पार्ट जो येतो ना तो पण मी फोल्ड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि एका साईडने आपण हा स्टिच केला आहे, आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम हीच लेस आहे ती अगोदर मी माप काढून घेते आणि एक्स्ट्राची कट करून घेतली. आणि स्टार्टिंगचा पार्ट आहे ना तो थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला याला सिंगलच टिप मारावं लागते ह्या लेसला, कारण की ही पाव इंची लेस आहे. त्यामुळे मी जेव्हा श्री स्वामी समर्थांचं तोरण बनवलं होतं ना तेव्हा अक्षरशः नाडी पलटी मारून एकदम बारीक नाडी बनवली होती आणि त्यापासून श्री स्वामी समर्थ असं नाव काढलेलं होतं. खूप वेळ लागला होता, म्हणजे जवळजवळ 1 तास तर माझं ते नाडी पलटून हे जे नाव आहे ना आत्ता कसं हे स्वस्तिक काढून राहिले तसं काढण्यातच 1 तास गेला होता त्या तोरणला, पण खूप सुंदर दिसतं ते दरवाजाला. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे स्वस्तिक आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपले हे जे स्वस्तिक आहे लेसचं ते काढून झाल्याच्या नंतर आपल्याला आता इथे रेडीमेड नाडी घ्यायची आणि ते दोन्ही कडेला 2 आणि मध्यभागी 1 अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी स्टिच पण करून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी माझ्या खिळ्याच्या साईजच्या नुसार हे जे नाडी आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. आता हे आपण दरवाजाला टांगून दाखवते तुम्हाला, म्हणजे कळेल फायनल लुक किती सुंदर असं रेडी झालं आहे, अगदी रेडीमेड स्टाईल. तर बघा मैत्रिणींनो दरवाजाला लावल्याच्या नंतर फायनल लुक आपल्या ह्या तोरणचा अशा पद्धतीने आलेला आहे, म्हणजे किती सुंदर असं शोभा येत आहे आपल्या ह्या दरवाजाला ह्या तोरणमुळे. बघा एकदम सुंदर दिसत आहे. तर बघा एकदम जवळून दाखवत आहे पारंपरिक पद्धतीने आपण हे कापडी तोरण घरच्या घरी कसं बनवायचं तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि जी फ्रिलवाली लेस लावलेली आहे ना तिच्यामुळे आणखीन छान सुंदर असं उठून दिसतं. आता कॅमेऱ्यामध्ये रंग चेंज दिसतो पण प्रत्यक्षात याचा कलर आणि ते खूप छान दिसतं, पण कॅमेऱ्यामध्ये कधी कधी जसं रिअलमध्ये असतं त्यापेक्षा थोडंसं वेगळं दिसत असतं. आणि बघा किती सुंदर आकर्षक आणि एकदम उठावदार दिसत आहे. आणि स्वस्तिक पण बघा किती छान अशी दिसत आहे. आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीचं तोरण गुढीपाडव्यासाठी किंवा रोज तर आपण लावतच असतो दरवाजाला, तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं तोरण बनवून ट्राय करू शकता. आणि बऱ्याच ताई ट्राय करतात, कारण की कमेंटनुसार मला कळतं. आणि आता हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही कोणत्या ताई बनवणार आहेत ते पण सांगा कमेंटमध्ये, किंवा ज्या ताईंनी बनवलं त्यांनी उद्या परवा कोणत्याही व्हिडिओखाली कमेंट करून सांगा की मी तोरण बनवलेलं आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.